श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे कार्तिक अमावस्या आणि कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपल्याला खास करून काही प्रभावशाली उपाय करायचे आहे. कोणते उपाय करायचे आहे तर प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ओवाळून टाकायची आहे. कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे, कशा पद्धतीने टाकायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बघा बऱ्याच वेळेला आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आपल्या मुलांना अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागतो. त्याचप्रमाणे काही केल्या आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये कलह, वादविवाद, भांडणे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या वाढीस लागलेल्या असतात. तर बघा उद्या कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या मुलांवरून घरावरून एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ओवाळून टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये संध्याकाळी आपल्याला काही वस्तू कापुरासोबत जाळायच्या आहे, ज्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. कोणती वस्तू आपल्याला घरामध्ये जाळायची आहे आणि कोणती वस्तू आपल्याला खास करून आपल्या मुलांवरून घरांवरून ओवाळून टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण बघा आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्यांची स्मरणशक्ती जी आहे तर ती सुधारावी, मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहे किंवा संकट आहेत किंवा मुलांना जर नजरदोष निर्माण झालेला असेल, मुलांना काही समस्यांचा सामना जर करावा लागत असेल तर मग उद्या कार्तिक अमावस्येच्या संध्याकाळी आपल्याला मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. आपल्याला एक मूल असेल, दोन मुलं असतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, काही अडचण नाही. फक्त आता समोर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे कशा पद्धतीने उपाय करायचा आहे. बघा एकापेक्षा जास्त मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त प्रत्येक मुलांसाठी प्रत्येकासाठी आपल्याला वेगवेगळा उपाय करायचा असतो. म्हणजे जर एक मूल असेल तर आपल्याला एक वेळेला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे आणि दोन मुलं असतील तर पहिल्या मुलाला आपल्याला बसवायचं आहे ही वस्तू ओवाळायची आणि त्यानंतर दुसऱ्या मुलांवरून आपल्याला ही वस्तू ओवाळून टाकायची आहे. मुलगा असेल मुलगी असेल तर दोघांसाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकता, काही अडचण नाही. मुलं जर लहान असतील, सतत चिडचिडपणा, हट्टीपणा, किरकिरपणा करत असेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. अगदी शाळेमध्ये जाणाऱ्या मुलांमुलींसाठी किंवा कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांमुलींसाठी, नोकरी करणाऱ्या, व्यवसाय करणाऱ्या मुलांसाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकता. आपण हा उपाय करण्या अगोदर देवघरामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. उद्या खास करून आपल्याला उंबरठ्यावरती म्हणजे मुख्य प्रवेशद्वारामध्ये एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. उपाय करताना मुलांचं तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला असावं किंवा पश्चिम दिशेला असावं. चुकूनही तुम्हाला दक्षिण दिशेला मुलाचं तोंड होणार नाही किंवा तुमचं तोंड होणार नाही अशा पद्धतीने बसवायचं आहे. आता या उपायासाठी काय घ्यायचं आहे ते बघा. म्हणजे आपल्याला सर्वात प्रथम 5 वाळलेल्या लाल मिरच्या ज्या आहेत सुक्या तर त्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर खडे मीठ घ्यायचं आहे, थोडीशी आपल्याला मोहरी घ्यायची आहे. काळी मोहरी असेल, पिवळी मोहरी असेल, दोन्हीपैकी एक तुम्ही कुठलीही घेऊ शकता. त्यानंतर आपल्या मुलाची या वस्तूंनी आपल्याला नजर काढायची आहे आणि म्हणजे मीठ, मिरच्या, मीठ आणि मोहरी या वस्तूंनी आपल्याला नजर काढायची आहे. मुलांच्या डोक्यांपासून ते पायांपर्यंत आपल्याला 3 वेळा किंवा 7 वेळा आपल्याला हा जो उतारा आहे तर तो करायचा आहे. आपल्याला हे नेऊन टाकायचं आहे, बाहेर फेकायचं आहे किंवा तुम्ही अग्नीमध्ये सुद्धा हे प्रज्वलित करू शकता जर तुम्हाला अवेलेबल असेल, म्हणजे शेणकूट असेल, गौरी असेल किंवा तुमच्या इथे जर चूल पेटवत असाल तर चुलीमध्ये सुद्धा तुम्ही हे टाकू शकता किंवा तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकू शकता. फक्त कुणाच्याही पायाखाली येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, ज्या मिरच्या आहेत ना तर त्या घ्यायच्या नाहीत, फक्त आपल्याला मीठ आणि मोहरी घ्यायची आहे आणि मुलांवरून ओवाळून आपल्याला ते बेसिंगमध्ये टाकून द्यायचं आहे किंवा आपण तवा जो आहे तर तो चांगला तापून त्यावरती सुद्धा ह्या टाकू शकता. अगदी आपण अग्नीचा कागद जर पेटवला तरी सुद्धा त्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू नेऊन टाकल्या म्हणजे जाळल्या तरी सुद्धा चालेल. यामुळे मुलांना जर काही नजरबाधा, नजरदोष निर्माण झालेला असेल तर तो सुद्धा हळूहळू नष्ट होतो, मुलांची नजर निघते. आणि आपली जर लहान मुलं असेल, किरकिरपणा, हट्टीपणा करत असतील तर तो किरकिरपणा करणं जे आहे तर ते सुद्धा बंद होईल. किंवा मुलांमध्ये मुलांना काही नकारात्मक गोष्टींचा सामना करावा लागतो तर त्या नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढलेली आहे, आपण भरपूर कष्ट मेहनत करतोय परंतु आपल्याला आपल्या कष्टाला म्हणावं तसं फळ मिळत नाहीये. मेहनत करतोय आपण, राबराब राबतोय तरीही आपल्या नशिबाची साथ जी आहे तर ती मिळावी म्हणून आपल्याला घरावरून सुद्धा एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून ओवाळून टाकायची आहे. संध्याकाळच्या वेळी म्हणजेच काय तर तिन्ही सांजेच्या वेळेलाच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो घरामध्ये करायचा आहे. आपल्या घरामध्ये जर पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो टिकत नसेल किंवा येतच नसेल, जसं की पैसा येण्याचे सर्व मार्ग जे आहेत तर ते बंद झालेले असतील, मध्ये ज्या व्यक्ती आहेत तर त्या एकमेकांसोबत त्यांचं पटत नाहीये किंवा घरामध्ये सतत वादविवाद आहेत, कलह आहेत जर तर तेव्हा घरातील नकारात्मकता जी आहे तर ती वाढीत जाते. त्यावेळेला घरातील कलह जो आहे तर तो सुद्धा वाढत असतो. आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे बघा, तर संध्याकाळच्या वेळेला भात शिजवायचा आहे आणि हा भात आपल्याला मीठ न घालता शिजवून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे शिजवत असताना आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते न धुता आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे. भात शिजवताना आपण काय करतो की तांदूळ धुवून वगैरे टाकतो, जसं की तूप टाकतो भातामध्ये, मीठ टाकतो. तर ह्या कुठल्या गोष्टी आपल्याला उद्याच्या दिवशी करायच्या नाही, फक्त उपायासाठी आपल्याला हा जो भात आहे तर तो वेगळा शिजवायचा आहे. शिजवल्यानंतर तो काढून घ्यायचा आहे, एखाद्या वाटीमध्ये द्रोणमध्ये थंड होऊन द्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला आंबट थोडंसं दही घालायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा जो भात आहे तर तो घराच्या सर्व भिंतींना, कोपऱ्यांना याचा स्पर्श करायचा आहे. एका प्लेटमध्ये आपण दही भात काढू शकता. याचा स्पर्श हा सगळ्या घरातील भिंतींना करायचा आहे. जेवढे आपल्या रूम असतील, घर असेल तेवढं आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर आपल्याला जायचं आहे आणि बाहेरील साईडला आतील दिशेला तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे आणि आपल्या घरावरून 7 वेळा हा दही भात जो आहे तर तो आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर घरापासून थोडंसं दूर जाऊन एखाद्या झाडाखाली किंवा जिथे कुठे सुनसान जागा असेल तिथे आपल्याला हा ठेवायचा आहे. फक्त एकच करायचं आहे की आपण ठेवते वेळी आपण इकडे तिकडे फेकायचा नाही किंवा कोणाच्या अंगावरती, कोणाच्या अंगणामध्ये पडणार नाही, जेणेकरून आपण केलेल्या उपायांचा कोणाला त्रास होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर या उतार्यावरती कोणाचेही पाय पडणार नाही अशा पद्धतीने आपल्याला हा दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. परत घरी येताना आपल्याला मागे वळून बघायचं नाही आणि घरी आल्यानंतर स्वच्छ बाहेरच आपल्याला तोंड हातपाय धुवून चूळ भरून आपल्या घरामध्ये जायचं आहे. त्याचप्रमाणे आपण एक नारळ सुद्धा घेऊ शकता, तो सुद्धा आपण मुख्य दरवाजावरून 7 वेळा ओवाळून घ्यायचा आणि फोडायचा आहे, दूर फेकून द्यायचा आहे. हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर कर्पूर होम सुद्धा प्रत्येक अमावस्येला घरामध्ये करू शकता. आपण थोडेसे काळे तीळ किंवा थोडेसे काळे उडीद आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचे, आपल्या घरावरून म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला उभं राहायचं आहे, आतील दिशेला तोंड करून उभं राहायचं आणि 7 वेळेला किंवा 11 वेळेला हे काळे तीळ किंवा काळे उडीद जे आहेत तर ते आपल्याला ओवाळून घ्यायचे आणि पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहेत. यामुळे सुद्धा आपल्या घरातील जो काही कलह आहे, वादविवाद आहे तर तो नष्ट होत असतो. घरामध्ये जर काही दोष असतील, नजरदोष निर्माण झालेला असेल तो सुद्धा हळूहळू कमी होईल. बऱ्याच वेळेला बाहेरचं कोणी ना कोणी आपल्या घरामध्ये येत असतं आणि त्यांच्यासोबत आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती सुद्धा येत असते. कारण आपल्या घरामध्ये येणाऱ्या सर्वच व्यक्ती ह्या चांगल्या भावनेने घरामध्ये प्रवेश करतात असं नाही. ज्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे, कपट आहे, तर त्या त्यांच्यासोबत आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती घेऊन येत असतात. म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला या सांगितल्याप्रमाणे वस्तू ज्या आहेत तर त्या घरावरून ओवाळून टाकायच्या आहे. त्यापैकीच कोणतीही एक वस्तू आपल्या घरावरून तुम्हाला ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होईल. अमावस्येच्या दिवशी वातावरणातील नकारात्मकता वाढलेली असते आणि या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार हा सुद्धा जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतो आणि म्हणूनच आपल्याला घरामध्ये सुद्धा काही वस्तू जाळायच्या आहेत. एक तामण घ्यायचं आहे किंवा मातीची मोठी पंती किंवा मातीचं एखादं भांडं घ्यायचं आहे, थोडासा कापूर ठेवायचा आहे. याबरोबर आपल्याला गाईचं शेणकूट गोवरी जी आहे तर ती ठेवायची आहे, ज्याला आपण गोवरी म्हणतो ना, तर ती गोवरीचा तुकडा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर 6-5 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे थोडीशी आणि थोडं किंवा 5 हिरवी वेलची जी आहे तर ती घ्यायची आहे, एक तमालपत्र घ्यायचं आहे. या सर्व वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहे आणि यातील एखादी वस्तू जर समजा तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही, असेल तर टाका, नसेल तर एखादी वस्तू तुम्ही मिस केली तरीही चालेल. या सर्व वस्तू आपल्याला एवढं सगळं एका पंतीमध्ये ठेवायचं आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम राहील. कापूर भीमसेनी असला तर तो घ्या, नसेल शक्य तुम्हाला घेणं तर मग तुम्ही आपला जो रेग्युलर कापूर आहे तर तो घेतला तरी देखील चालणार आहे. तर ह्या सर्व वस्तू ठेवल्यानंतर आपल्याला हे तामण किंवा जे काय आपण भांडं घेतलेलं आहे तर ते देवघरासमोर ठेवायचं आहे आणि कापूर जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा. आपल्याला शक्य असेल यामध्ये आपण एक चमचाभर शुद्ध तुपाची आहुती जी आहे तर ती द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील सर्व नकारात्मकता नष्ट व्हावी म्हणून आपल्याला देवांना प्रार्थना करायची आहे. आणि हे तामण जे आहे तर ते आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये अंगणामध्ये फिरवायचं आहे, आपल्या मुख्य दरवाजामध्ये हे आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत हा धूर चालू आहे तोपर्यंत ते राहून द्यायचं आहे आणि थंड झाल्यावरती आपण हे तामण किंवा जे काय भांडं आपण घेतलेलं आहे तर ते स्वच्छ करून ठेवू शकता. त्यामध्ये जर काही शिल्लक राहिलेलं असेल, जसं की राख असेल, काही असेल तर तुळस सोडून तुम्ही एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकलं तरी देखील चालणार आहे. यामुळे काय होतं तर आपल्या घरातलं वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होत असतं. प्रत्येक अमावस्येच्या वेळेला आपण या वस्तू घरामध्ये जाळू शकता. अगदी आपल्याला सर्व वस्तू जाळणं शक्य झालं नाही तरी सुद्धा आपण फक्त कापूर जरी घरामध्ये जाळला आणि त्यासोबत जर 5 किंवा 7, 11, 2 अशा लवंगा जरी जाळल्या, तमालपत्र जरी जाळलं तरी सुद्धा याने घरामध्ये खूप फरक जाणवतो.
करून बघा. उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. थोडंसं तुमच्याकडे जर दालचिनी असेल, जसं की दालचिनीची पावडर असेल किंवा दालचिनीची स्टिक असेल, ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. दालचिनीचा सुवास जो आहे, वास जो आहे, तर तो माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचत असतो. या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. म्हणून आपल्याला दिव्यामध्ये सुद्धा थोडीशी रोज जी दालचिनीची पावडर आहे तर ती टाकायची आहे आणि कापुरासोबत सुद्धा उद्याच्या दिवशी आवर्जून उंबरठ्यावरती जाळायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो उपाय शक्य होईल तो उपाय आवर्जून करून बघा. नक्कीच तुम्हाला हळूहळू काही दिवसांमध्ये फरक जाणवायला सुरुवात होईल. उपाय किती दिवस करायचा आहे, जोपर्यंत आपल्याला शक्य आहे, जोपर्यंत आपल्याला काही रिझल्ट त्या उपायांचा जाणवत नाही तोपर्यंत तुम्हाला उपाय करायचा आहे. कुठलाही उपाय लगेच केल्या केल्या त्याचं फळ जे आहे तर कुणालाही मिळत नाही. असे 100मध्ये काही 10-5 लोक असतात, त्यांना लवकरात लवकर अनुभव जो आहे तर तो मिळत असतो. उपाय करत राहायचा आहे, सेवा करत राहायची आहे आणि कष्ट देखील करत राहायचे आहे. कष्टाशिवाय कोणत्याही गोष्टीला पर्याय नाही, परंतु एक आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण सेवा उपाय जे आहे तर ते करत असतो. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. अजूनही उपायांचे आणि सेवेचे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडे मागे पुढे होत आहे, टायमिंग वार समजून घ्या, कारण की नेटवर्क असल्यामुळे मीही थोडी कामामध्ये बिझी असल्यामुळे व्हिडिओ जे आहे तर ते आपले लेट येत आहेत किंवा मागे पुढे होऊन येत आहेत, थोडंसं समजून घ्या. इतकीच तुम्हाला विनंती आहे माझी. तर चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ.